नमस्कार, मी Gitanjali langote माझ्या चॅनलमध्ये सर्व स्वागत करीत आहे. तर दत्तगुरूंचा महिमा कोण कोण ऐकलात, वाचलात, गुरुचरित्र कसं झालं तुमचं ते मला नक्कीच सांगा माझ्या कमेंटमध्ये. आणि आज आहे सोमवार. इकडे गेट लावतात, ते बघा गेट लावतात, इथे पूजा करून देत नाही तर. आणि त्यासाठी मागच्या साईडला इथून दिसत एक छोटी खिडकी आहे ना, त्याच्या मागच्या साई तिथनंच तिथे महादेवाचं हे बघा दाखवते, हे बघा इथे सगळेजण लोक करतात पूजा वगैरे. तुम्ही कसं कसं झालं तुमचं सांगता गुरुचरित्राची ते नक्कीच कळवा. मी आज जमा करायला गेलते ह्याच्या आमचा आज बंच जमा करायला मी अण्णासाहेब मग हॉस्पिटलला गेलेले, पण आज काय झालं नाही, लिखाण आहे अजून बाकी. हे बघा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीयंत्र बघा, आधी करता येत नव्हतं तेवढं काम आणि आता जमत आहे हळूहळू. मंगळवारी शनिवारी इथं महा इथे मारुतीपाशी खूप गर्दी असते. शनिवारी तेल विकत घेऊ नये, पण इथनंच विकत घेतात लोक. चला, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमना मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रपंजना महाबळी प्राणदाता सकाळ उठी बळे सौख्यकारी दुःख हरिदूत वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुंदर जगदंतरा पाताळ देवतांत हंता भवे सिंध लेपन लोकनाथ जगन्नाथा प्राणांता पुरतना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगी उचली भवे आवेशी लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडी मायले नेळ नेणो आकाळी दंत पंगती नेत्राग्नी चला भुरकटी ताटल्या बळे पुच्छ ते मृडे माटा किरटी कुंडलबडी सुवर्णकटी कसोटी गंगा घंटा किरटी नागरा ठकारे पर्वत ऐसा नेटका सड पातळू छपांग पाता मोठे महाविद्युत लेपुरे कोटीच्या कोटी उड्डाणे झेपा वितरतेकडे मनराजा सगळं दोन हृदय उपाटल्या बळे आणिला मागती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गती तिसी तुलना नसे अणुपासून ब्रह्मांड होत जात असे तयासी तुलना कोटे मेरुमांदा धाकुटे ब्रह्मांडा भोवती वेडे वज्रपुचे वर्षे तयासी तुलना कची ब्रह्मांडे पाता नसे आरक्त देखील डोळा ग्रासले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदले शून्य मंडळ मंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपुत्री समग्री पावती रूप विद्यती स्तोत्रवाटे करुण्या भूतप्रेत संबंध रोगवृत्ती समस्ती नास्ती तुट चिंता आनंद भीमदर्शने हे तरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरे दृढदेहो निसंदेह संख्या चिंता कलागुणे रामदासी अग्र अग्र अग्रगणू कपिकळस मंडळ रामरूपी रामरूप यंत्रत्न दर्शन दोष नास्ती इति श्री रामदास कृत संकट निसम श्री मारुती संपूर्ण. इथे काय असतं ना, मारुतीपाशी जे खडीसाखर वगैरे असतं ना, ते लहान बाळाच्या तोंडात टाकायचं आणि हे गंध लावून घ्यायला लावायचं, म्हणजे रात्री बाळ पांघरुणात शू करत नाही. त्याला लावायचं बाळाला. आणि ते शनेश्वराचं फक्त पायापाशी चरण दर्शन घ्यायचे. हा एक उपाय आहे. आणखीन आणि ज्यांना खूप त्रास वगैरे होत असतो त्यांनी दर मंगळवारी किंवा शनिवारी मारुती कशाचं कशाचं तरी कशाचं त्रास होत असतो, तर शारीरिक मानसिक त्रासला आपण इथे येऊ शकतो शनिवार किंवा मंगळवार. काय ते दत्तगुरुचं झालेलं इकडे मी नाही आलेली. घरापाशीच आमच्या मागे, घराच्या मागेच तिथे त्यांनी घरात आहेत त्यांच्या महादेव ह्याला दत्तगुरूंना खूप मानतात ते. घराच्या पाठीमागे त्यांनी दरवर्षी जेवण करतात आणि त्यामुळे मी इथे कुठे नाही आलेला. आमचा प्रवास खूप थंडी वाजत होती. तर त्यांना म्हटले ताईंना आलो, ताई म्हणले, त्यांनी म्हटले की महा दत्तगुरूंचा प्रसाद मिळणं खूप भाग्याची गोष्ट आहे आणि खरोखरच प्रत्येकाच्या त्या नशिबी नसते आणि तो प्रसाद मिळाला. तुम्हाला जर मिळाला तर तुम्हीही मिळालं म्हणून कमेंटमध्ये कळवा. महाप्रसाद मिळाला तर आमच्याकडे बुंदी होती महाप्रसादाला आणि शिरा होतं. तुमच्याकडे काय होतं? तर जे पहिले चॅनलवर पहिल्यांदा ते कम ते सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ विसरू नका. हे माझ्या नवीन चॅनलला Gitanjali langote या चॅनलला प्लीज प्लीज सर्वजण सपोर्ट करा आणि तुमचं भरघोस प्रतिसाद मिळू दे हीच दत्तगुरू चरणी प्रार्थना करते. आणि आजचा आजचा झालेला व्हिडिओ मी दत्तगुरूच्या चरणी अर्पण करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.